अगर अभी तक आपने सोलापुरनामा को सब्सक्राइब नहीं किया है तो प्लीज़ अभी सब्सक्राइब करें।
क्रांतिदिनी 9 ऑगस्ट रोजी एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन. बेकायदेशीर बनावटी छपाई करणारे मुद्रकांवर जी.एस.टी. करासह शासनाचा आर्थिक महसुल बुडवून लाखोंचा गंडा घालणाऱ्यावर कारवाई करा, सोलापूर विकास कृती मंचची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. जीएसटीचे उपायुक्त यांच्याकडे तक्रार दाखल.
नमस्कार. आज दिनांक 9 ऑगस्ट 2024 रोजी एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आम्ही आंदोलन गेट, पूनम गेट येथे केलेला. त्याचा विषय असा होता की बनावट, कृत्रिम, बेकायदेशीर गुटखा, तंबाखू, दारू, देशी विदेशी बनावटीच्या ह्या बनतात, त्यासाठी कच्चा माल आणि त्याच्यासाठी लागणारे स्टिकर्स, लेबल्स, बॉक्सेस हे सुद्धा सोलापूरमध्ये बनतात असं आमच्या म्हणजे निदर्शनास आलं होतं. त्या संदर्भात गेली 5 महिने आम्ही पाठपुरावा करतोय. तर त्या संदर्भात वारंवार राज्य शासनाकडे, राज्य उत्पादन शुल्काकडे, जी.एस.टी. कार्यालयाकडे आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे आम्ही पाठपुरावा केला होता निवेदनाद्वारे, तरी ते आजपर्यंत काही झालं नव्हतं. तर शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही एक दिवसीय लाक्षणिक उपोषण आज आम्ही केलेलं आहे.
आज जे आपण उपोषण घेतलो लाक्षणिक उपोषण म्हणून, त्या उपोषणस्थानी शासकीय कार्यालयाचे अधिकारी किंवा पोलीस प्रशासकीय अधिकारी आपल्याला जाब विचारायला आलते का?
नाही, कोणी आला नाही.
यापुढे आपल्या संघटनेचा पाऊल काय असणार आहे?
यापुढे आमचं असं मत आहे की जे अधिकारी ज्यांच्याकडं ही यंत्रणा आहे त्या यंत्रणेतले अधिकारीच ह्यांना पाठीशी घालतात असं आमचं एक प्राथमिक अंदाज आहे. त्यामुळं आम्ही शासनाकडे, मुख्यमंत्र्याकडे, उपमुख्यमंत्र्याकडे आणि महासंचालकांकडे संबंधित अधिकाऱ्यांवरच कारवाई करा याबाबत असं आमचं एक निवेदन असेल.
आपल्याला अशी संशय आहे का या पूर्ण प्रकरणामध्ये कुठेतरी शासकीय अधिकारी यामध्ये सामील आहे?
तशी शक्यता नाकारता येत नाही.
कारण आजपर्यंत जेवढे आपण जे उपोषण आंदोलनाच्या माध्यमातून निवेदन वगैरे दिलेले आहे त्यावर कुठलीही दखल आजपर्यंत शासनाने किंवा प्रशासकीय अधिकाऱ्यांनी घेतली नाही, म्हणून आपण जे आंदोलन केलेलं आहे यापुढे आपण सांगितल्याप्रमाणे जे अधिकारी आहेत त्यांच्या विरोधात पण आपण कारवाई करा म्हणून पाठपुरावा करणार आहे. मुळात सोलापूरमध्ये ही यंत्रणा कुठून सुरू झालेली आहे अशी आपल्याला काय प्राथमिक माहिती वगैरे आहे का?
मी प्राथमिक माहिती म्हणण्यापेक्षा मी मुळातच प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय करतो गेल्या 25 ते 30 वर्ष. माझा अंदाज आहे की तो सोलापूरमध्ये होतो.
आपल्याकडे काय वगैरे माहिती वगैरे असेल का?
नाही, थोडीफार माहिती आहे, पण हाच पर्टिक्युलर माणूस अशी माहिती नाही.
यापुढे आपलं म्हणजे शासनाला किंवा जनतेला काय आव्हान असणार आहे?
काय नाही, जनतेला असं आमचं म्हणणं आहे की मुळातच दारू, शिंदी किंवा जर्दा हे आरोग्यास हानिकारक आहे. त्यात परत बनावटी, कृत्रिम आणि बोगस म्हणलं की त्यामुळं कुटुंब, त्याच्यामुळे युवा पिढी ही संपूर्णपणे नष्ट होत आहे. तर ह्याचं सेवन करू नये आणि ह्याचा विरोध करावा.